खालची वाडी सादर करीत आहोत सन दोन हजार पंचवीस दिंडी देखावा श्री विष्णूचा वामन अवतार. हे बळीराजा, तू मला तीन पावले भूमी दान करण्याचा संकल्प केला होतास. तू दिलेल्या दानाला अनुसरून मी माझ्या पहिल्या पावलामध्ये संपूर्ण पृथ्वी व्यापली आहे. दुसऱ्या पावलामध्ये संपूर्ण ब्रह्मांड व्यापून झाले आहे. आता माझं तिसरं पाऊल ठेवण्यासाठी तुझ्याकडे भूमी शिल्लक राहिली नाही. तेव्हा हे बळीराजा, माझं तिसरं पाऊल मी कुठे टाकू? हे ब्राह्मण देवता, माझ्याकडे अजूनही एक अशी जागा उपलब्ध आहे ज्यावर माझा पूर्णतः अधिकार आहे. ते म्हणजे माझे स्वतःचे शरीर. तेव्हा तुझे तिसरे पाऊल माझ्या शरीरावर ठेवावे अशी मी तुला विनंती करतो. जशी तुझी आज्ञा.